पाणी आमच्या हक्काचं. कांदा बटाट्याचं पाणी चालू. कांदा बटाट्याचं पाणी चालू. कांदा बटाट्याचं पाणी चालू. बाजार समिती, बाजार समिती, बाजार समिती, बाजार समिती, पाणी आमच्या हक्काचं.
20 जूनला कांदा बटाटा मार्केटमध्ये त्या ठिकाणी अचानकपणे APMC market कांदा बटाट्याचं पाणी बंद करण्यात आलेलं आहे. आम्हाला फार मोठा आश्चर्याचा धक्का बसला, कारण कमीत कमी 5000 लोकं त्या ठिकाणी काम करतात. मग व्यापारी आहे, माथाडी आहे, वारणार आहे, हातगाडी कामगार आहे, ट्रान्सपोर्टर आहे, त्या ठिकाणी शेतकरी येतो, ग्राहक येतो आणि अशा प्रकारे पाणी कपात करणं, बंद करणं हे गैरकानूनी आहे आणि म्हणून आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून आज आयुक्तांना भेटायला आलो आहे. आयुक्तांनी अजून काय बोलवलंच नाही आमचं, तर आम्ही निवेदन द्यायला आलो, आमचा काय मोर्चा नाही आहे. आता एकटं कसं जाणार? आणि तुम्ही जर पाहिलं तर हे सगळे मार्केटचे कामगार आहेत, ज्या कपड्यावरती काम करतात त्याच कपड्यावरती मार्केट बंद करून इथं आलेले आहेत. प्रशासनाला जाण असली पाहिजे की अशांचं पाणी बंद करणं म्हणजे खऱ्या काबडकष्ट करणाऱ्या कामगारांचं किती नुकसान ते करतात हे त्यांच्या लक्षात येईल. खरी गोष्ट आहे, महानगरपालिकेने APMCला सांगितलं का नाही सांगितलं मला माहीत नाही, पण पाणी चालू करा हा आमचा मुद्दा आहे. APMC व्यापारी पुनर्वसन ह्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला पाणी चालू करून पाहिजे म्हणजे पाहिजे, नाहीतर मग हे जे आंदोलन हे तीव्र होईल. टोल नाक्याला जाऊ कामगार घेऊन, आम्ही प्रत्येक गाडीवरती गाडी जाणाऱ्याकडनं पाणी भीक मागून पाणी पिऊ, कारण आता परिस्थिती अशी झालेली आहे. आयुक्तांना जर जाण नसेल, बाजार समिती तर निलज्ज आहेतच, त्यांना तर भ्रष्टाचार करायचाच आहे, परंतु आयुक्तांच्याकडे थोडंसं जर मन असेल तर त्यांनी ताबडतोब पाणी चालू केलं पाहिजे, असं माझं सगळ्यात पहिले जास्त म्हणणं आहे. कोर्टामध्ये त्या बिल्डिंगच्या पुनर्वसनाबद्दल केस चालू आहे, त्याबद्दल अधिक ती माहिती व्यापारी आणि APMC देऊ शकते. माझा विषय पाण्यापुरता आहे, पाणी सुरू करा हा माझा मुद्दा आहे.
एवढी नाही होणार साहेब, मग एक काम करा, तुम्ही सोय करा, मग मी जातो. नाही ना साहेब, असं होणार नाही. साहेब, आम्ही खाली राहतो उभा, माझ्यावर विश्वास ठेवा. आमच्या कामगार आहे ना साहेब, बघा हा बघा एक साईड हा बघा हा कामगार आहे आणि हे तुम्ही आहे ना, आम्ही बाहेरचे कुणी घुसणारी माणसं आमच्यात नाहीये साहेब. मार्केटचे कामगार आहेत, ते शांतपणे खाली बसतील. तुम्ही सोय करा खाली, मग मी करतो आतमध्ये. साहेब तसं नाही बसणार ते, ते मला जाऊ देणार नाही, मी जाणार नाही. कामगारांची सोय नाही झाली तर मी जाणार नाही. बरं एक काम करा, तुम्हाला एवढं टेन्शन आहे ना, आयुक्तांना सांगा तुम्ही खाली या, चला आम्ही उन्हामध्ये इथं थांबतो, काही प्रॉब्लेम नाही.
नेता आणि माथाडी कामगारांचा, नेता आणि माथाडी कामगारांचा, वारणार आणि माथाडी कामगारांचा, वारणार आणि माथाडी कामगारांचा, पाणी आमच्या हक्काचं,
मालक माथाडी कामगारांचे प्रश्न माझ्याकडे नाही आहेत. मुळात जो महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांचे जी कांदा बटाटा व्यापार हे बाजार आहे तो धोकादायक म्हणून डिक्लेअर झालेला आहे आणि त्यांना आम्ही वारंवार खाली करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. 2 दिवसापूर्वी आपल्याच माध्यमातून झालं की एका इमारतीचा स्लॅब कोसळला आणि तिथे जे ते मार्केट कमिटीचे सचिव आहे त्यांचा जीव वाचला अशा स्वरूपाची ती बातमी होती आणि ह्या धोकादायक इमारतीमधले त्यांच्या आपल्याला खाली करणं कायद्याने बंधनकारक आहे, त्यामुळे आम्ही त्यांना नोटीस दिली होती. त्यांचे आज माझ्याकडे शिष्टमंडळ आलं होतं, त्यांना आम्ही सांगितलं की ही जबाबदारी जोखीम आहे, आम्ही जरी पाणी बंद केलेलं आहे, अजून काही वीज तर बंद झालेलं नाही, बाजार चालू राहायला पाहिजे, पाण्याची व्यवस्था होऊ शकते. परंतु त्यांनी आता मला आश्वासन दिलं की त्याच्याबाबत ते त्याची आम्ही लिहून देतो त्याच्यामध्ये आणि कुठल्याही त्याला जबाबदार असेल तर आम्ही त्याची जबाबदारी घ्यायला तयार आहोत. उच्च न्यायालयामध्ये सुद्धा या संबंधीची केस चालू आहे. उच्च न्यायालयाने सुद्धा 1900मध्ये ह्याच मुद्द्याबाबत त्यांना सांगितलं होतं की तुम्ही त्याच्यावर दुरुस्ती करून घेतली पाहिजे. तिथेही हेच प्रश्न पुन्हा एक चर्चा झालेली होती, पण मागच्या 5 वर्षामध्ये अजूनही त्याच्यावर कारवाई झालेली नाही. त्यामुळे उद्या कुठेतरी अनधिकृत आपल्याला घटना घडू नये अशी दुर्दैवाने त्याची काळजी घेण्यासाठी आम्ही त्यांना आज त्यांनी आम्हाला ग्वाही दिली. मुंबईमध्ये 53 इमारती आहेत, त्याच्यापैकी जवळजवळ 12 इमारती आम्ही आता खाली झाल्या आणि आता जे काही राहिलेल्या 41 होत्या त्यांनासुद्धा जशी एक त्याच्यातली एक बाजार समितीची एक इमारत आहे, सगळ्यांनाच नोटिसा देऊन आम्ही त्यांना सांगितलं की आपण त्या खाली कराव्या, कारण कुठलीही दुर्दैवाने कुठली घटना झाली असताना नागरिकांचा कुठल्याही नागरिकाचा जीव हा महत्त्वाचा आहे, त्याच्या दृष्टीनेच ही कारवाई होते.
पण आपल्याला म्हणून मी यांना सूचना दिल्या की आपण त्यांच्याकडून लिहून घ्या, तुमच्या रिस्कवानी.